Vangani ग्रामपंचायत सरपंच वनिता भूषण आढाव यांचा वाढदिवस वृक्षारोपण कार्यक्रमाने साजरा करण्यात आलाय. मागील वर्षी सामाजिक जाणीव ठेवून वनिता आढाव यांनी वृक्ष लागवड करून संवर्धन करण्याचा संकल्प करून वाढदिवसानिमित्त 42 झाडे लावून त्यांचे संवर्धन देखील केलंय. यंदाच्या वर्षी देखील वनिता आढाव यांनी वाढदिवसानिमित्त वांगणी ग्रामपंचायत पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याची टाकी परिसरात वृक्षारोपण केलंय. यावेळी मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्यासह शिवसेना सहसचिव एकनाथ शेलार, माजी जिल्हा परिषद सदस्य भानुदास शेलार, पंचायत समिती सदस्य नाना जाधव यांच्यासह वांगणी ग्रामपंचायत उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच सर्वपक्षीय नेते यांची उपस्थिती होती. यावेळी अनेकांनी वाढदिवसानिमित्त वनिता आढाव यांना शुभेच्छा दिल्या.
Like, comment, share and subscribe.